काय नाही रे. अरे चॅनलला काय प्रॉब्लेम झाला काय माहिती. लाईव्ह आलं तर कोणाला नोटिफिकेशन पण जात नाही आणि व्हिडिओ अपलोड केलं तर तो पण कोणाला सजेशन होत नाही आहे. म्हणून मी व्हिडिओ टाकायचं बंदच केलं सध्या. खूप अपडेट आहेत माझ्याकडे सध्या तर. एखादा मोठा यूट्यूबर बघवायला लागेल मला राव. काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे माझ्या यूट्यूब चॅनलला. पहिले दोन हजार तीन हजार व्ह्यू यायचे, आता चॅनलला व्ह्यू पण येत नाहीत. आता खूप जण प्रश्न विचारतात मला M S F बद्दल, पण मी उत्तर कुठं देणार?
खूप जणांचे प्रश्न आहेत M S F बद्दल. जय हिंद मित्रांनो. सर, आमची M S F training कधी होणार? बॅच नंबर तुला ह्याच्या आधी मेसेज आला होता का? ह्याच्या आधी ट्रेनिंगसाठी मेसेज आला होता का तुला? तू वेटिंगला होता का आधीच्या भरतीला? अच्छा, तू दहा हजार मधलाच आहे का? नऊ हजार चारशे एक्केचाळीस मध्ये निवड झाली आहे. राजवीर, राजवीर, एक काम कर, तू तू एकदा ऑफिसला भेट दे, कारण की खूप जणांचा हा प्रॉब्लेम झालाय. ट्रेनिंगसाठी कधी बोलवणार? हा तू पण नऊ हजार चारशे एक्केचाळीस मधलाच आहे ना? तुम्ही सर्वजणांनी एकदा ऑफिसला कॉन्टॅक्ट केला पाहिजे, कारण की खूप जणांना ट्रेनिंगसाठी मेसेजच येत नाहीये. नेमकं प्रॉब्लेम काय झाला ते पण मी पण नाही सांगू शकणार. तुम्ही जर ऑफिसला एकदा भेट देऊन आलात ना, शंभर टक्के नेक्स्ट बॅचमध्ये तुम्हाला शंभर टक्के ट्रेनिंगला बोलवतील.
हां बोला संदीप. मधले मुलांना बोलो आहे का सर? अरे MSF नाही का एकदम सिरियल प्रमाणे नाही घेत. आता आपण बघा संदीप कोणे हा नऊ हजार चारशे एक्केचाळीस मधलाच आहे. म्हणजे अजून हा संदीप हा पण त्याच सिरियल सिरियल्स सिरियलमधला आहे. नऊ हजार चारशे एक्केचाळीस के बोलवणार म्हणजे अजून तुम्हाला कोणालाच बोलवलेलं नाही आहे, कारण की आतापर्यंत तिघा जणांनी लाईव्ह कमेंटमध्ये सांगितलंय. अरे मी MSF मध्ये होतो पण मी सोडलं यार. मी MSF सोडलं आहे कारण की माझा थोडा प्रॉब्लेम आहे. माझे वडील एक्सपायर झाले होते आणि आमचा जरा दुसरा थोडा फॅमिली मॅटर होता जरा, त्यामुळे कोर्टामध्ये केस चालायच्या, कंटिन्यू सुट्टी भेटत नव्हती मला, म्हणून ब्रेक घेऊन टाकलं मी. अजून कुणालाच मेसेज आलेला नाही मित्र, येईन तुम्हाला सर्वांना मेसेज येतील. तुम्ही माझ्या टेलिग्राम चॅनल आणि इंस्टाग्रामला जॉईन राहा. काही जरी अपडेट आले ना मी तुम्हाला तिथे शंभर टक्के कळवेल. मी बीड. अरे साठ हनुमंत M S F मध्ये करिअर आहे का सर? करिअर आहे का? अरे अरे ऐक अजय, अरे मित्रा, कंपनीत आणि असं बाहेर काम करण्यापेक्षा एक लाख पटीने भारी आहे M S F. लोक तुला म्हणतील हे जॉब अशी, हे जॉब तशी आहे, पण खरंच M S F खूप भारी आहे. पेमेंट पण वाढेल पुढे चालून. हनुमान, एक मिनिट, काय मेसेज होता तुझा? अरे घेतील ना, फक्त तुला ऑफिसला जाऊन तिथं तसं अर्ज वगैरे द्यावा लागेल त्यांना. सर सांगा की हा, मी तुला सांगतोय, तुला ऑफिसला जावं लागेल, जेन्युइन रिझन लागेल त्यांना.
Two, two, two.
पुढचं अपडेट अजून काहीच आलेलं नाही मित्रा. मी उद्या किंवा परवा एक व्हिडिओ अपलोड करेल,
Hmm.
त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजून जाईल की कधी बोलवतील नेक्स्ट बॅच. Civil hospital. तुम्ही सर्वजण आपल्या इंस्टाग्रामला ॲड राहा, तुम्हाला तिथं पण अपडेट भेटेल, किंवा टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करा, तिथं पण तुम्हाला अपडेट भेटून जाईल. चला मित्रांनो, व्हिडिओ क्लोज करतो. हा कोणतं बी सिव्हिल हॉस्पिटल चालेल मित्रा. ओके मित्रांनो, सर्वांनी सर्वांना जय हिंद. आपल्या यूट्यूब चॅनल असंच तुम्ही सपोर्ट करत राहा. जय हिंद मित्रांनो.